जय हिंद, नमस्कार. A1 Sugras रेसिपीमध्ये मी अमिता दाते आपणा सर्वांचं स्वागत करते. प्रथम एका मिक्सरच्या भांड्यात मोड आलेले मूग, लसूण, हिरवी मिरची, जिरं आणि थोडं पाणी घालून वाटून घेऊयात. वाटलेलं मिश्रण असं एका मोठ्या भांड्यात काढून घेऊयात. आत्ता हे मिश्रण थोडं दाट वाटतंय, पण कोथिंबीर घातल्यानंतर त्याला थोडं पाणी सुटतं, त्यामुळं कोथिंबीर घातल्यानंतर लागलं तर थोडंसं पाणी घाला. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं वाटण राहिल्यामुळं त्यात थोडं पाणी घातलं आणि ते आपल्या मिश्रणामध्ये मिक्स केलं. त्यात बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. मीठ आणि आलं लसूण पेस्ट घालून थोडंसं पाणी घालून हे मिश्रण एकजीव करून घेऊयात. नंतर यात थोडी हळद आणि हिंग घालूयात आणि परत हे मिश्रण चांगलं एकजीव करूयात. एक थाळी घेऊन त्याला थोडंसं तेल लावून घेऊयात. अगदी वाफ द्यायच्या वेळेस त्याच्यात थोडासा बेकिंग सोडा घालूयात. परत हे मिश्रण जरा चांगलं फेटून घेऊयात.
आणि स्टीमरच्या थाळीमध्ये घालून ते स्टीम करायला ठेवूयात. माझ्याकडे स्टीमर आहे म्हणून मी ह्या स्टीमरच्या थाळ्यांमध्ये हे मिश्रण ओतलेलं आहे, परंतु स्टीमर नसल्यास एका कढईमध्ये पाणी ठेवून एका थाळीला तेल लावून ह्या वडीचं मिश्रण घालून वाफवून घेता येते. ह्याला चांगली 15 ते 20 मिनटं वाफ देऊन घेऊयात. तोपर्यंत मी इकडं अमूल बटरच्या क्यूब्स घेतलेल्या आहेत आणि त्या क्यूब्स मधून अशा कापून घेणार आहे. एका क्यूबच्या 2 वड्या करून घेऊया. 20 मिनटं झालेली आहे. कोथिंबीर वडी छान झालेली आहे. त्याच्या वड्याही छान पडतायत. मी मध्ये त्याला चेक केलेलं होतं. एरवी तुम्हाला पाहिजे त्या आकाराच्या तुम्ही वड्या कापू शकता, परंतु मी आता चीज क्यूबमध्ये घालणार आहे म्हणून मला चौकोनीच वड्या हव्यात. ही बघा, ही वडी अगदी उत्तम झालेली आहे. आता आपण वड्यांसाठी फोडणी तयार करूयात. मला काही वड्यांना लाल कलर आणायचा आहे, त्यासाठी मी बॅडगी मिरचीचं तिखट घेणार आहे, म्हणजे वडी जास्त तिखटही होणार नाही. फोडणीमध्ये मोहरी, तीळ, हळद, हिंग आणि बॅडगी मिरचीचे तिखट असं घालून फोडणी करून घेऊया. त्यामध्ये मी थोड्या वड्या घातल्या आणि त्या परतून घेणार. ह्या वड्या मऊ असल्यामुळे परतताना अगदी हलक्या हाताने परतावे लागतात.
ह्या परतून झालेल्या वड्या मी एका डिशमध्ये काढून घेते. ह्या वड्या मी आता एक हिरवी वडी घेऊन, नंतर चीज क्यूब घेऊन, नंतर परत लाल वडी घेऊन, परत चीज क्यूब घेऊन, परत हिरवी वडी अशा अरेंज करते. त्याच्यावरती त्या वड्या हालू नयेत म्हणून एक टूथपिक खोचली. अशा प्रकारे मी अजून 2-4 ह्या वड्यांचे सेट करून घेते. आता दुसऱ्या प्रकारे ह्या वड्या अरेंज करते. ह्यामध्ये चीजऐवजी तुम्ही पनीरच्या क्यूबसुद्धा घालू शकता. आता ह्या वड्यांची मांडणी मात्र एक हिरवी, चीज क्यूब आणि केशरी वडी अशी केलेली आहे. चीज कोणाला खायचं नसेल तर तुम्ही नुसती कोथिंबीर वडीची मांडणी करू शकता. अशी ही तिरंगा वडी तयार.